श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपण हे सरतं वर्ष आहे, तर त्या वर्षाला आपण बाय बाय करणार आहोत. त्यासाठी आपण थर्टी फर्स्टच्या पार्टी सेलिब्रेशन केली. तर त्यासाठी सगळे आम्ही मैत्रिणी जमा झालो, कारण हीच वेळ असती सगळ्या मैत्रिणी एकत्र जमण्याची. कारण काहीतरी फंक्शन असेल तर एकत्र मिळून बसतात, उठतात, एकत्र सर्वजण जेवण करतात आणि सगळ्यांना असं छान एकत्र जेवायला छान वाटतं. कारण त्यानिमित्ताने गप्पा गोष्टी होतात आणि जरा सगळ्यांच्या सगळ्यांचे स्वभाव आपल्याला कळतात. त्यामुळे आम्ही ही अशी थर्टी फर्स्टची पार्टी सेलिब्रेशन केली. त्यानंतर आम्ही मैत्रिणीही सगळ्या जेवायला बसलो. एकत्र आल्यामुळे एक छान प्रकारचं आनंदी वातावरण होतं, कारण वर्षातला हा शेवटचा दिवस होता थर्टी फर्स्टचा. तर त्यामुळे आम्ही एकत्र सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला, जेवण केलं. त्यानंतर आम्ही जे सरतं वर्ष आहे तर त्याला बाय बाय करणार आहोत, तर त्यासाठी ही शेवटची पार्टी होती. तर खूप छान मजा आली याच्यामध्ये. नंतर आपल्याला नवीन वर्ष चालू होणार आहे, तर त्याचाही आपल्याला आनंद घ्यायचा आहे. त्यामुळे ह्या वर्षाला दोन हजार पंचवीसला आम्ही बाय बाय केलं. अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन केले. फटाके बरेच जण बारा वाजेपर्यंत जागे होतो नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. आणि नवीन वर्षाचं स्वागत मी माझ्या स्वामींच्या आशीर्वादाने केलं. म्हणजे स्वामींचं दर्शन घेऊनच मी नवीन वर्षाची सुरुवात केली, कारण स्वामींनीच आजपर्यंत मला सर्व काही दिलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने मी इथपर्यंत आहे. तर त्यां त्यांच्यापासूनच मी माझे कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, त्यांच्या आणि महाराज ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सगळ्यांना छानपैकी आज गोडाचा प्रसाद म्हणून शिरा केला. नवीन वर्षाची सुरुवात गोड असावी त्यासाठी मी गोडापासून सुरुवात केली. तर छान अशी पूजा करून घेतली महाराजांची. महाराजांची पूजा केल्यानंतर सर्व देवांची मी पूजा केली, कारण नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्या घरातल्या देवांनुसार करायची असती. नंतर मी मुजरा केला महाराजांना. त्यानंतर मी महाराजांच्या पूजा केल्यानंतर छान अशी दारापुढे रांगोळी काढली आज, कारण पहिलाच दिवस होता वर्षातला, तो अगदी पॉझिटिव्हिटी आपल्या घरात यावी यासाठी मी छान रांगोळी काढली दारामध्ये मध्ये. त्यानंतर छान असं हळदीचं लेपन केलं घरावरती, म्हणजेच आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलं, उंबऱ्याची पूजा करून घेतली. त्यामुळे घरात पहिलं पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येणार आहे. त्यानंतर महाराजांचा माळींचा जप केला, कारण मी महाराजांना आज संकल्प केला, मी दररोज तुमच्या अकरा माळी आणि स्वामी चरित्राचे तीन अध्याय दररोज वाचत जाईल किंवा करत जाईल. त्या पद्धतीने मी त्यांचे, कारण मला जितकी जास्तीत जास्त सेवा होईल त्यांची तितकी जास्तीत जास्त सेवा करायची, कारण करता आणि करविता शेवटी स्वामीच आहेत. त्यामुळे मी स्वामींची तीन अध्याय वाचले.
माळी जप केले, अध्याय वाचले आणि महाराजांना म्हटलं, तुम्ही हे दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हीच त्याचे चालक मालक पालक आहात, त्यामुळे सगळंही व्यवस्थित होऊ द्या. त्यानंतर केंद्रात गेले आणि त्या दिवशी महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान, कारण सगळ्या गोष्टींची सुरुवात आणि सगळ्यात आधी प्राधान्य मी महाराजांना देत असते, कारण मी आजपर्यंत जेवढी आहे, माझं जे काय आहे ते सगळं स्वामींच्या आशीर्वादाने मला भेटत आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात असो किंवा नवीन वर्षाची सुरुवात असो, मी स्वामींच्या आशीर्वादानेच करत असते. श्री स्वामी समर्थ.